जय शिवराय आज खूप चांगला दिवस आहे मंगळवारचा दिवस विशेष म्हणजे आज अंगारखे चतुर्थी आहे आणि विघ्नच्या प्रांगणामध्ये आज सकाळची महाआरती झाली त्या ठिकाणी मी अभिषेक केला आणि अभिषेक केल्यानंतर मी आज जुन्नर तालुक्याच्या तमाम मायबाग जनतेसमोर एक छोटीशी पत्रकार परिषद घेत आहे पत्रकार परिषदेच कारण गेले दोन हजार सात पासून या तालुक्याच्या तालुक्याच्या मध्यभागी उभं राहून मी काम करतोय हे काम करत असताना खर तर खूप चांगल्या पद्धतीच मला सर्व लोकांचा प्रेम मिळालं आपुकी मिळाली जिवाळा मिळाला आणि तर ही एकमेव जागा अशी आहे शिवजन्मभूमी बोमी, ही या भूमीची सेवा करण्यासाठी मला संधी मिळाली आणि संधी सर्वसामान्य जनतेने सर्वदय घेतली आणि मला खूप त्या ठिकाणी आनंद मिळाला आज लोकसभेचा निकाल लागला आणि निकालानंतर आपण पाहिलं की महाराष्ट्र आता विधानसभेच्या दिशेने एका बाजूला महायुती आणि एका बाजूला महाविकास आघाडी आणि या दोघांच्या असलेल्या पक्षाच्या निर्णयामध्ये माझ्यासारखा एक सर्वसामान्य माणूस पुन्हा एकदा जनतेच्या विश्वासावर पातळ ठरण्याचा प्रयत्न करणार आहे आजच्या या बैठकीला ज्यांनी मला पुरेपासून साथ दिली आहे ते सन्माननीय मानजी गाडवे असेल सुधीरबाई खजसे असेल आदरणीय बिश्वरराव आपले पाटील असतील सन्माननीय अविनाशजी खटिले असतील आदरणीय संतोषजी घोटले सन्माननीय आमचे बेळगावचे सरपंच अर्षदजी गावडे आणि खरंतर हे फक्त आम्ही चेहरे आहेत ह्याच्याबरोबर अनेक असंख्य असलेले आमचे आस्ता माझ्या प्रेम करणारे अनेक लोक ज्यांनी खरं तर मला गेले सतरा अठरा वर्षामध्ये प्रेम दिलं आणि माझ्या विजयामध्ये मला सातत्याने माझ्या खादला खंदा लावून काम केलं मला माफ करा मी आज सर्वांची नावं घेऊ शकत नाही परंतु आज विघ्नच्या चरणी जे मनोगत आहे जे पॅप्लेट आहे ते छोटस आपण त्या ठिकाणी त्याच्या चरणी ठेवलं आणि सुरुवात केली आज पिंपळवंडी जिल्हा परिषदचं गाव आहे पिंपळवंडी आळा जिल्हा परिषद गट तिथून विघ्नंतर मळगंगा माता तिथून आशिर्मदृह सर्वांच्या साध्या पद्धतीने गाठीपेटी चालू करणार आहोत आणि या पंचायत समितीच्या दनामध्ये प्रत्येकाजवळ आम्ही वाडे वस्तीवर पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे मी महत्वाकांक्षा आणि इच्छा जी प्रकट केली आहे ती सर्वसामान्यांच्या दृष्टीने माझ्या वैयक्तिक असलेल्या स्वतःसाठी मी कुठल्याही पद्धतीची अपेक्षा ना तालुक्यातून केली नाही माझ्या आयुष्यामध्ये के मी केली परंतु एक गोष्ट निश्चित आहे जुन्नर तालुका हा विकासामध्ये सर्वतोपरी महाराष्ट्राच्या मुकुटावर प्रथम असला पाहिजे तो मुकुटुंबाने असला पाहिजे त्याच कारण असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी खूप काय दिले आपल्या सर्वांना आणि त्या तालुक्याची परतफेड करायची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे त्यामुळे मी ही छोटीशी पत्र प्रश्न याच्यासाठीच घेतली हे सर्वांना कळावं आपल्या सर्वांच्या माध्यमातून आणि कुठलाही गाजा वाजा नाही कुठलाही डिझे लावले लावला जाणार नाही किंवा कुठल्याही फटाक्याची आतिषबाजी होणार नाही किंवा वाजत लावली जाणार नाही सर्वसामान्य माणसाचा कौल आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन मला तालुक्यामध्ये फिरण्याचा बळ विघांनी या ठिकाणी दिलेला आहे आणि ते घेऊनच मी आपल्या समोर येतोय त्याच्यासाठी जी आजची छोटीशी पत्र परिषद बनवली मी तमाम माझ्या पत्रकार बंधूंचं विशेषत्वाने त्याच्यामध्ये सोशल मीडिया असेल इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल किंबहुना मला त्या तालुक्यातील जी साडेपाच लाख लोक जनता जी आज या ठिकाणी तालुक्यामध्ये या तालुक्याला पुढे जाण्यासाठी प्रयत्नशील जा त्या ठिकाणी आहेत त्या सर्व असलेल्या लोकांना मला कळकळीच आवाहन करायचंय या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी खर तर चर्चेतून या सगळ्या गोष्टी आपण सर्वांसमोर आणल्या पाहिजे की आपल्याला हा तालुका केवळ विकास आणि विकासासाठीच आपल्याला या तालुक्याचे सूत्र योग्य व्यक्तीच्या हातामध्ये दिले पाहिजे जेणेकरून या तालुक्याला खूप साऱ्या स्पर्धा आहेत मोठमोठे तालुके आपल्या स्पर्धेमध्ये आणि म्हणून नुसतं राजकारणासाठी राजकारण न होता आपण सर्वांनी या तालुक्याच्या प्रति मी माझी सद्भावना किंवा तालुक्या प्रति माझा मताचा त्याग हा योग्य माणसाच्या पदरामध्ये टाकेल सदपात्र अशा पद्धतीचं हे दान जाईल मताचं अशा पद्धतीची भावना मी कडकळी व्यक्त करतो तर निवडणुका म्हटलं का आमिष येतात निवडणुका म्हटलं का मग जवळचं लांबचं येतं विभागाचं येतं या सगळ्या गोष्टी त्या वेळेला जाग्या होतात पण माझ्या शेतकरी बंधू भगिनीची जी अर्थ हा काय त्याच्यासाठी आणि तालुक्याच्या विकासासाठी मी निश्चितपणे कार्यात होतो आहे आणि राहील संधी मिळावी आणि ते संधी मिळाल्यानंतर ती सर्वांच्या अशा पद्धतीची कामाची माझी पद्धत आपण सर्वांनी अनुभवलेली आहे आणि इथून पुढे मी आपल्याला आश्वासन शब्द देतो नवीन नवे वचन देतो की दिलेल्या मतांचा आदर करून आणि आपण दिलेल्या विजयांचा सन्मान ठेवून मी विनम्रपणे आपल्या सेवेसाठी माझं तन, मन धन आणि माझं आयुष्य अर्पण करेल एवढंच सांगतो जय शिवराय बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घास सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका